नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आपलं राहिलेलं 28 साईज कटोरी ब्लाऊजचं मोंढ्याच्या मापावरून बाहीचं कटिंग कसं करायचं ते डायरेक्ट कापडावरती. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे आपला 28 साईज कटोरी ब्लाऊज, ज्याचे समोरचे आणि पाठीमागचे भाग तयार करून आपण कसे जोडायचे ते पाहिलं होतं. आज आपण पाहणार आहोत मोंढा मोजून डायरेक्ट मोंढ्याच्या मापावरून कापडावरती बाही कशी कट करायची ते. चला तर मग आता आपण मापे घ्यायला सुरुवात करूया. हा आहे आपला मोंढा, 28 साईजचा हा आपला ब्लाऊज आहे. आता आपण ह्याचा मोंढा मोजून घेऊया. दोन्ही मोंढे आपल्याला एकत्रच मोजायचे आहेत. याचा मोंढा आहे 7 इंच, पाहू शकता तुम्ही. आता दुसऱ्या पण साईडचा आपण मोंढा मोजून घेऊया. दोन्ही साईडचे मोंढे आपले 7 इंचच आहेत. आता आपण बाजूला ठेवूया. आता आपल्याला आपला कापड घ्यायचा आहे ज्याच्यावरती आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. हा आहे आपला कापड. आता आपण याला काय करूया, अर्धा इंच फोल्ड करून 1 इंच परत दुमडायचं आणि त्याच्यावर डायरेक्ट शिलाई देऊन घ्यायची, कारण हा आपला अस्तरचा ब्लाऊज नाही आहे, आपला हा साधा ब्लाऊज आहे. साध्या ब्लाऊजला आपल्याला बाहीला अशी पट्टी किंवा दुमडपट्टी जी आपण म्हणू शकतो ती तयार करावी लागते. अर्धा इंच दुमडून परत 1 इंच दुमडायचा आणि त्याच्यावरतून शिलाई देऊन घ्यायची. कशा पद्धतीने मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आता पूर्ण कापडावरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. फोल्ड करत करत आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. अर्धा इंच फोल्ड करायचा आणि परत 1 इंच फोल्ड करायचा आणि नंतर पूर्ण कापडावर शिलाई देऊन घ्यायची. लक्षपूर्वक पहा. आपला हा बिना अस्तरचा साधा ब्लाऊज आहे, 28 साईज कटोरी ब्लाऊज. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण कापडावर शिलाई देऊन घ्यायची. आता आपली पूर्ण कापडावर शिलाई देऊन झालेली आहे. आता आपल्याला ह्या कापडाची घडी करून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याची 4 पदरी घडी करायची. आपल्याला दोन्ही बाह्यांचं कटिंग एकत्रच करायचं आहे. अशा पद्धतीने 4 पदरी आपल्याला घडी करून घ्यायची. आपली ही 4 पदरी घडी तयार झालेली आहे. आता आपण आपल्या मापाच्या ब्लाऊजची बाही उंची मोजून घेऊया. आपला हा मापाचा ब्लाऊज आहे, हा डायरेक्ट पिसावरती ठेवायचा आणि मार्किंग करून घ्यायचे.
ह्याची उंची आहे 6 इंच. त्याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच प्लस 6.5 इंच टिक करून घ्यायचे 6.5 इंचवर. आता आपल्याला बाहीची रुंदी टाकायची आहे. 6.5वर आपण टिक करून घेतलेला आहे. आता आपण टाकूया बाही रुंदी. चौपदरी घडी केलेली आहे, बंद बाजू आपल्याकडून आहे. 7 इंच बाही रुंदी आहे आपली. अशा पद्धतीने 6.5 इंच बाहीची पूर्ण उंची, 3 इंच दंडघेराची उंची. ज्या ठिकाणाहून आपण आपल्या बाहीला आकार देतो म्हणजेच तो 3 इंच त्याचा उंची घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला आता इथं बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. बाहीचा आकार दिला आहे. आता आपल्याला समोरच्या भागाचा, पाठीमागच्या मोंढ्याचा आपण आकार दिला आहे. आता आपल्याला समोरच्या भागाचा आकार द्यायचा आहे. समोरच्या मोंढ्याचा 1 इंच अंतर ठेवून आपल्याला इथं मच्छी कटचा आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता आपण दंडघेर मोजून घेऊया ब्लाऊजचा. मापाच्या ब्लाऊजचा दंडघेर मोजून घ्यायचा आपल्याला. आता हा आपला खूप जास्त झाला आहे, आपण यात 1.25 इंच कमी करणार आहोत अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला दंडघेर टाकायचा आहे. आता आपली ही बाही तयार झाली, ते पण आपल्या दोन्ही पण बाह्या एकत्रच तयार झाल्या. आता आपल्याला ह्याचा हळूवारपणे कटिंग करून घ्यायचे अशा पद्धतीने. आपल्याला हा सर्वप्रथम पाठीमागचा भाग कापायचा आहे. आता आपला हा पाठीमागचा भाग कट करून झाला. आता आपल्याला बाही उघडून घ्यायची आहे. दोन्ही पण बाह्या आपल्याला अशा उघडून घ्यायच्यात, नंतरच आपल्याला समोरच्या भागाचं कटिंग करायचं आहे. आपल्याला घडी घातलेली असताना फक्त पाठीमागच्या भागाचंच कटिंग करायचं, दोन्ही एकदा नाही करायचं. अशा पद्धतीने आपण समोरच्या भागाचं कटिंग करूया, मच्छी कट ज्याला म्हणू शकतो. अशा पद्धतीने डायरेक्ट कापडावरती बाही कशी काढायची ते मी तुम्हाला अगदी कमी वेळामध्ये सांगितलेलं आहे सविस्तरपणे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट करा. धन्यवाद.